आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची आज पुण्यतिथी आहे आणि त्यामुळे सकाळी लवकर यशवंत प्रेमी नागरिकांनी कराडमधील प्रीतिसंगम बाग परिसरामधील समाधीस्थळी अभिवादन करण्यासाठी हजेरी लावली होती. मात्र सकाळी सव्वा सात वाजले तरी प्रीतिसंगम बागेचे प्रवेशद्वार कुलूप लावून बंद ठेवण्यात आलं होतं आणि त्यामुळे यशवंत प्रेमी नागरिकांनी कराड पालिका प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. खासदार सुप्रिया सुळे आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि या संदर्भात आणखी बोलत आमचे प्रतिनिधी चंद्रजीत पाटील आपल्यासोबत. चंद्रजीत, का हे प्रवेशद्वार अजूनही उघडलं गेलं नाहीये? साडेसात वाजेपर्यंत उघडलं गेलं नव्हतं, काय कारणं सांगितली गेली आहेत?
रिद्धी, सध्या कराड नगरपालिकेची निवडणूक चालू आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहितेच्या नावाखाली पालिका प्रशासनानं जे निर्बंध घातले आहेत त्यात या प्रीतिसंगम बागेचा समावेश असून याच परिसरात स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधीस्थळ आहे. मात्र आज पुण्यतिथी असल्याने सकाळी साडेसहा वाजता आज तासगावची दोन बस भरून मुलं अभिवादनासाठी आली होती, त्यांनाही या बागेत प्रवेश दिला नाही. सव्वा सात वाजेपर्यंत गेट, मुख्य प्रवेशद्वार आणि समाधीस्थळाचं प्रवेशद्वार हे दोन्ही प्रवेशद्वार बंद असल्यानं अनेक यशवंतप्रेमी नागरिक गेट बाहेरूनच नमस्कार करून माघारी फिरले. पालिका प्रशासनाला याची जाणीव करून दिल्यानंतर त्यांनी लगेच प्रवेशद्वार उघडलं. मात्र आमदार स्थानिक आमदार अतुलबाबा भोसले यांनी या प्रकाराची गंभीर दखल घेतली असून या प्रकरणी प्रशासनाला आपण जाब विचारणार असल्याची त्यांनी माहिती दिली आहे. मात्र प्रथमच सव्वा सात पर्यंत प्रवेशद्वार बंद ठेवण्यात आल्यानं आज आश्चर्य व्यक्त होत आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच राज्यातील दिग्गज नेते दररोज नेहमीच अभिवादन करण्यासाठी समाधीस्थळी येतात, त्यावेळी मात्र सहा वाजता प्रवेशद्वार उघडलं जातं आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी साडेसात वाजेपर्यंत प्रतीक्षा करावी लागते. त्यामुळे पालिका प्रशासनाचा यशवंत प्रेमी नागरिकांनी निषेध नोंदवला आहे.
अगदी चंद्रजीत, आज कोणकोणते मुख्य नेते प्रामुख्याने इथं अभिवादन करण्यासाठी येणार आहेत?
आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे काही वेळात अभिवादन करण्यासाठी येत आहेत, तर राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि स्थानिक आमदार अतुलबाबा भोसले हेही अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. हे तीन नेते वगळता अन्य दिग्गज नेते या समाधीस्थळी अभिवादन करण्याची करण्यासाठी येण्याची शक्यता फारच कमी आहे.
अगदी, आणि या सगळ्या संदर्भातले अपडेट्स घेत राहू.
तसेच.
चंद्रजीत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर अपडेट्ससाठी.